इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून सातत्याने पाऊस व अतिवृष्टी होत आहे तसेच उजनी धरणातून भीमा नदीत तसेच सीना कोळेगाव प्रकल्पातून सीना नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडला जात असल्याने माढा करमाळा मोहोळ पंढरपूर उत्तर सोलापूर या तालुक्यातील अनेक गावे पुराच्या पाण्यात अडकली आहेत जिल्हा प्रशासनाच्या वतीने या सर्व नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत परंतु अतिरिक्त बचाव पथके आवश्यक असल्याने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल रात्रीपासून अन्य जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून अकरा बोटी पुरेशा मनुष्यबळासह उपलब्ध करून घेतल्या असून त्या आज दुपारपर्यंत घटनास्थळी दाखल होऊन बचाव कार्याला अधिक गती मिळणार आहे यामध्ये कोल्हापूर तीन लातूर एक सांगली तीन इंदापूर दोन नांदेड दोन अशा अकरा बोटी मागवण्यात आल्या आहेत त्याप्रमाणे माढा तालुक्यातील दारफळ येथे पुराच्या पाण्यात अनेक नागरिक अडकले असून एनडीआरएफ टीमचे पथक बचावासाठी गेले होते परंतु पुराच्या पाण्याचा प्रवाह खूप गतीने येत असल्याने त्यांना नागरिकांना सुखरूप ठिकाणी बाहेर शक्य झाले नव्हते त्यामुळे सैन्य दलाशी चर्चा करून जिल्हाधिकारी सोलापूर जिल्हा प्रशासन तसेच तालुका स्तरीय प्रशासकीय यंत्रणा ही महापुराची परिस्थिती हाताळण्यासाठी रात्रंदिवस परिश्रम घेत आहे तरी नागरिकांनी जिल्हा नियंत्रण कक्षाच्या शून्य दोनशे सतरा दोन त्र्याहत्तर दहा बारा या क्रमांकावर संपर्क साधून अतिवृष्टी व पूर परिस्थितीच्या अनुषंगाने माहिती द्यावी असे आवाहन करण्यात येत आहे